समाजसेवेचे व्रत घेतलेले, जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद जोपासणारे लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष मल्लिकार्जुन मसुती यांनी आपला मुलगा ची प्रथम व सून मिथिला यांच्या विवाहप्रित्यर्थ आयोजित स्वागत समारंभास अतिशय सुज्ञ विचाराने भल्याभल्यांना न सुचलेले कार्य करून उपस्थित सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. नुकतेच काही दिवसांपूर्वी मुलगा प्रथम याने पद्मश्री प्रकाश बाबा आमटे यांच्या आनंदवन येथील आश्रमास भेट दिली होती. त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन येणाऱ्या काळात होणाऱ्या लग्न समारंभात आपणही गोरगरीब आणि वंचितांना आनंदित करावे ही खूणगाठ मनाशी बांधून आपल्या जन्मदात्या पितासमोर विचार मांडले. क्षणाचाही विचार न करता होकार मिळाला आणि मग दोघांनी मिळून सर्वांना आमंत्रित केले. रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी रम्य सायंकाळी आयोजित स्वागत समारंभास अक्कलकोट शहरातील मुकबधीर शाळेतील 100 विद्यार्थी, वसतिगृहातील 50 विद्यार्थी आणि समर्थनगर अक्कलकोट येथील कल्पतरू वृद्धाश्रमातील लोकांना आमंत्रित केले होते. त्यांना ने आण करण्याची वाहन व्यवस्था केली होती. त्यांचे अंतःकरणाने स्वागत केले. सर्वांनी अतिशय सुंदररित्या सजवलेल्या स्टेजवर वधूवरांना भेटून शुभेच्छा दिल्या. फोटो सेशन झाल्यानंतर सर्वांनी मिष्टान्नाचा आस्वाद घेतला. स्वागत समारंभास उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, आत्पेष्ट व मित्रमंडळींना याचे खूप कौतुक वाटले. यापुढे समाजातील सर्व घटकांनी असा आदर्श घ्यावा, भविष्यात अनुकरण करावे असे काम मसुती परिवाराने केले आहे. अशा उच्च विचारसरणीच्या कुटुंबाला व नवदाम्पत्याला अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.